हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
आज म्हटलं आपल्याला विभागानुसार आणि जिल्ह्यानुसार आणि म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण अंदाज आपल्याला पाहिजे.
चालेल ना, देऊत ना, काय अडचण नाही, बोला.
कसा राहणार सर आता पुढील अंदाज विभागानुसार?
आता विभागानुसार सांगायचं म्हणलं तर ज्या भागाकडनं लवकर सुरुवात करतो त्या भागांची आपण नावे घेऊयात.
हां हां.
भाग आहे पूर्व विदर्भाचा आणि पूर्व मराठवाड्याचा आणि मराठवाड्याचा, अशा तीन भागांमध्ये विविध प्रकारे पावसाचा उद्यापासून सुरुवात होते.
हां.
नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती आणि बुलढाण्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये म्हणजे मेहकर, शेवगा पट्ट्यामध्ये पाऊस उद्या काही ठिकाणी सकाळी सुरुवात करतोय. पावसाची जी कंडिशन आहे ती उद्या पासष्ट टक्क्यावरती पोहोचते आहे.
हां.
म्हणजे आजची जी कंडिशन होती ती पस्तीस पंचवीसाची मराठा अशा तीन भागांमध्ये विविध प्रकारे पावसाचा उद्यापासून सुरुवात होते. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती आणि बुलढाण्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये म्हणजे मेहकर, शेवगा पट्ट्यामध्ये पाऊस उद्या काही ठिकाणी सकाळी सुरुवात करतोय. पावसाची जी कंडिशन आहे ती उद्या पासष्ट टक्क्यावरती पोहोचते आहे.
हां.
म्हणजे आजची जी कंडिशन होती ती पस्तीस पंचवीसाची मराठवाड्यासाठी होती, पंधरा टक्के किंवा पंचवीस टक्के ही विदर्भासाठी होती. म्हणजे काही ठिकाणी आपल्याला धारा उतरताना दिसला, काही ठिकाणी चांगला पाऊस पडताना दिसलाय. ही आजची कंडिशन आहे. तर उद्या पूर्व विदर्भामध्ये पंचवीस टक्क्याऐवजी पासष्ट टक्के पाऊस होतोय. तो म्हणजे यामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगोली परिसरसुद्धा आहे, वाशिम, अकोला, अमरावती देखील उद्या दुपारपर्यंत घेण्याच्या मार्गावरती आहे. टक्केवारी वाढते. सोलापूर, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोलीचा परिसर, मंठ्यापर्यंतचा परिसर, तर या भागांमध्ये टक्केवारीमध्ये वाढ झाल्यामुळे इकडे बऱ्याच ठिकाणी उद्या एक तारखेला पावसाचा रडार वाढतो आहे.
हां.
म्हणजे ऑगस्ट तारखेला हा पावसाचा सिस्टम आहे आणि मात्र मराठवाडा याच्यामध्ये बऱ्यापैकी घेणार आहे. यामध्ये बीड जिल्हासुद्धा घेतला जातोय, धाराशिव पट्टासुद्धा घेतला जातोय. दुपारनंतर ही कंडिशन आणखीन वाढणार आहे. याच्यामध्ये खानदेशातल्या जळगाव, जळगावातले काही भरपूर तालुके याच्यामध्ये येत आहेत. त्यानंतर बुलढाणा, जाफराबाद, भोकरदन, जालना तालुका, घनसावंगी, अंबडपट्टा, पाथर्डी पट्टा नगरचा, नगर जिल्हा जो काही दक्षिण उत्तर आणि पूर्वेकडचा भाग येतो त्यामध्ये आहे.
हं.
त्यानंतर सांगली पण आहे. पुण्यामध्ये काही ठिकाणी रिमझिम पावसाला उद्या संध्याकाळपर्यंत सुरुवात होते. आणि पहिलेपासून आपण सांगतोय की नाशिक जिल्ह्याला जोरदार जे पाऊस आहे तो दोनच तारखेला आगमन करेल, तोपर्यंत असाच भाग बदलत पाऊस असेल. तर नाशिक जिल्ह्याला गुड न्यूज आहे. नाशिक जिल्ह्याच्या काही भागांना अजूनही पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. तर अशा भागांना जोर वाढतोय येणाऱ्या दोन ऑगस्टला.
हां हां.
तर दोन ऑगस्टची कंडिशन पाहायला मिळते. नाशिक क्षेत्र, इगतपुरी पूर्वेकडील भाग म्हणजे निफाड, येवलासुद्धा आहे, उत्तरेकडील भाग देवळा परिसर आहे, परत सिन्नर पट्टासुद्धा आहे आणि नंतर मालेगाव पट्टा खानदेशामधला धुळ्याचा दक्षिणेकडील भाग यामध्ये चांगल्या पद्धतीने घेत आहे.
हं. हं.
वैजापूर, पाथर्डी, पैठण, गंगापूर, अंबड आणि राहुरी परिसरसुद्धा, श्रीगोंदा पट्टासुद्धा येतो, याच्यामध्ये चांगला प्रभाव आहे.
हां.
पंढरपूर, सातारा एरियासुद्धा आहे. बीड, जालनासुद्धा दोन तारखेला पुन्हा आहे. त्यानंतर मराठवाड्यातल्या बऱ्याच जिल्ह्यांना दोन तारीखसुद्धा चांगल्या पावसाची आहे. भोकरदन, जाफराबादमध्ये झडीचं स्वरूप देखील येऊ शकतं आणि संध्याकाळच्या वेळेला ठाकरे सर या पावसाचा प्रभाव आणखीन वाढू शकतो.
हां.
म्हणजे तो भाग आहे पाथर्डी परिसर, सॉरी गंगापूर परिसर, वैजापूर परिसर आणि कन्नड सिल्लोड परिसर, छत्रपती संभाजीनगरचा खालचा जो भाग आहे पूर्वेकडला आणि जालना, मंठा, जिंतूर परिसर सुद्धा याच्यामध्ये चांगला आहे आणि तुमचा हिंगोली पट्टा देखील खूप चांगला आहे.
हं. हां हां. हं. तर सर म्हटलं हवेचा वेग जो आहे प्र प्रचंड वाढलेला आहे. तर सर आता पावसामध्ये हवेचा वेग राहणार का?
नक्कीच राहणार. ज्या ठिकाणी अतिगरमी त्या ठिकाणी माले झोप माल झोपेपर्यंत देखील वारं सुटू शकतं. पण हे उगाच झिरो पॉईंट पाच टक्के दहा टक्के भाग आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखादा तालुका एक पॉईंटला जर धरला तर एखाद्या तालुक्यामध्ये पाच गावांना दहा गावांना ही कंडिशन घडू शकते.
हां.
जसं आता तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं की काही मोजक्या भागांना अतिगरमीमुळे गारपिटीची शक्यता वाटते आहे.
हां. हो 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 बरोबर आहे.
अंदाज नव्हता, वाटते आहे.
हां.
पण त्याच्यामध्ये काही कोणतं गांधीग्राम होतं त्या परिसराकडे ती गारपीट झालीच होती. श्रावण महिन्यामध्ये गारपीट सांगणारा तोडकर लोक हसू लागले होते.
हां. हां हां झाली होती.
पण अक्षरशः त्या दहा पंधरा ठिकाणी ती गारपीट झाली होती त्या भागामध्ये बारीक स्वरूपात झाली होती.
हो. हो.
म्हणजे असे प्रकार सुद्धा मला वाटत आहेत की तुमच्या परिसरामध्ये काही मला तर जास्त करून वैजापूर परिसर वाटतोय, गंगापूर परिसर सुद्धा आपल्याकडे वरती वाटतोय गारपीट आहे आणि जळगावमध्ये सुद्धा काही ठिकाणी कट अपवाद घडतील.
हां.
पण महाराष्ट्रामध्ये कुठेही जर असे अपवाद घडले तर ह्या सिस्टीमचा जो प्रभाव वाटतो आहे, म्हणून हा देखील अंदाज आहे.
हां. तेच शेतकऱ्यांचे प्रश्न होते सर की नुकसानकारी पाऊस राहणार का बुवा? तर मी म्हटलं सरांना एक विचारू.
नाही, कसे मान्सून ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो फायदा करतो. ज्यावेळेस प्री मान्सून येतो, परतीचा मान्सूनचे जेव्हा अपडेट असतात किंवा चक्री लो प्रेशरचा जेव्हा कुठला पाऊस असतो तो काहीतरी घातकच असतो.
हां हां.
एक तर तो घेत नाही, घेतलं की अशा पद्धतीने घेतोय, त्यामुळे ती सिस्टम ऑलरेडी बनलेली असते आणि थोडीफार संधी देखील चार पाच लाख शेतकऱ्यांना कामं करण्याची मिळते, जास्त काही मोठी संधी नाही आहे.
हां. हं. हं.
पुन्हा शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की गणेश उत्सवाची सुरुवात देखील पावसाने होते, पण पाऊस हा भाग घेण्याची टक्केवारी ही तितकीच घसरलेली आहे. आता आपण काय करतो, प्रत्येक ठिकाणी पाऊस झाला मुसळधार की तितक्या भागातला बोबाटा करायला सुरुवात होतोय.
हो. हो.
कमेंट बॉक्समध्ये बरेच शेतकरी म्हणतात तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस झालाय, पण महाराष्ट्राच्या अजूनही पस्तीस टक्के भागांना प्यायला पाणी अजूनही नाही आहे.
हं.
मी फोकस त्या भागांकडे करतोय, त्या भागाकडे लक्ष द्यावं लागतंय.
हो. बरोबर आहे.
नाही तर उचलली जीभ लावली टाळ्याला की मुसळधार पडणार आहे, पण व्याप्ती किती आहे, भाग किती घेणार आहे, कोणत्या डेटला घेणार आहे हे देखील बोलतोय.
हं. हां.
आणि पुन्हा तुमच्या रेकॉर्डिंगची सुरुवात जशी आपण विभागानुसार घेतली तसा शेवट देखील आपण परतीच्या पावसासाठी बोलतोय.
हां.
मित्रांनो, मागील काळामध्ये सगळ्यांना आपण परतीच्या पावसाबद्दल पूर्वकल्पना दिली. अजूनही पूर्व पूर्वकल्पना किंवा अंदाज कुठल्याही वेधशाळेचा नाही आहे.
हं.
ठीक आहे, आपण सांगितलं होतं मागच्या वेळेस की दहा ते बाराच्या डेटमध्ये कुठल्याही एका तारखेला परतीचा पाऊस सुरू करतो, ते डेट फिक्स झालेली आहे, ती म्हणजे बारा ही तारीख आहे.
हां, हो, हो. हो.
आता बारा तारखेला लगेच तुमच्या भागात मुसळधार पावसाला सुरुवात होणार नाही आहे, काही ठिकाणी तो मुसळधार प्रभाव दाखवणार आहे.
हं. हं. हां.
आणि बारा तारखेला अक्षरशः बातम्यामध्ये देखील गृहीत झाले, कारण की आपलं कोणी ऐकणार नाही आहे, आपली संस्था नाही आहे, आपलं कोणी म्हणणार नाही की तुमच्या सांगितल्याप्रमाणे सुरुवात झाली आहे.
हो. बरोबर आहे. हं.
पण बारा तारखेला नक्कीच बातमी येईल किंवा तेरा तारखेला बातमी येईल की प पावसाने परतीचा प्रवास सुरू केला आहे.
हं.
आणि जो जोर आहे, जो मुसळधारपणा आहे, तारीख नोट करून घ्या, बारा तारखेपासून तीन दिवसानंतर म्हणजे पंधरा किंवा सोळाला महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस पाऊस जोर दाखवतो आहे.
हं. हं. हं.
ठीक आहे. आणि हे जोर जो आहे तो आठवडाभर चांगला चालणार आहे. म्हणजे एकवीस बावीसपर्यंत याचा प्रभाव असेल, नंतर थोडा विश्रांती देणार आहे.
हां.
ही विश्रांती शेतकऱ्यांना सोयाबीन काढण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे.
हां. हां, हां.
त्यामुळे पुन्हा एक लो प्रेशर बनणार आहे. ते लो प्रेशर दोन तीन ऑक्टोबरला बनेल आणि ऑक्टोबर सप्टेंबर हा दोन्ही महिने पावसासाठी पोषक ठरणार आहे, कारण की लानिनाची ॲक्टिव्हिटी आता येणाऱ्या बारा तारखेपासूनच वाढते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा आहे.
हां.
आणि सगळ्यांना ठाकरे सर तुमच्या माध्यमातून देखील सांगण्याचा प्रयत्न करत चला, कारण की शेतकऱ्यांसाठी आपण दीड वाजता दुपारी सुद्धा लाईव्ह घेतो आहे.
हां.
कारण की शेतामध्ये ज्यावेळेस शेतकरी जात आहेत त्यावेळेस नद्या ओलांडत आहेत किंवा विजांचा धोका असतो, त्याची पूर्वकल्पना सुद्धा शेतकऱ्यांना दुपारच्या लाईव्हमध्ये असणार आहे, संध्याकाळच्या लाईव्हमध्ये असणार आहे.
हो, हो. हो.
जर टायमिंग जर बदलायची असेल आपली दुपारची लाईव्ह तर सकाळी देखील आपण ते लाईव्ह ठेवू शकतो की दिवसभरामध्ये कुठे कुठे भीती आहे.
हो.
आणि ज्या भागांमधला ऑडियन्स जास्त प्रमाणात आहे त्या भागांचा लाईव्हमध्ये सगळ्यात अगोदर देखील नाव आपण घेणार आहोत.
हो, हो, बरोबर आहे.
धन्यवाद ठाकरे सर.
आणि आणि सर,
बोला ना.
उद्या आपण सकाळी सविस्तर परतीचा पाऊस कसा राहणार आणि सोयाबीन काढणीच्या वेळेस पाऊस कसा राहणार या संदर्भात आपण सकाळी एक अंदाज देऊ शेतकऱ्यांना.
काय करायचं, शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीनची अंदाजे डेट काढायची की आपल्या आमच्या सोयाबीन आताचपासून पिवळ्या पडायला आहेत, आता काढण्याचा काळ जवळपास पंधरा दिवसावरती आहे, ते डेट टाकून द्यायची.
हां. हां.
त्या डेटमध्ये सोयाबीन काढण्यास उदाहरणार्थ काही काही शेतकऱ्यांच्या बावीस ऑक्टोबरपर्यंत सप्टेंबरपर्यंत देखील काढण्यात येत नाही आहे, काहींच्या ह्या महिन्याच्या शेवटी काढला येणार आहे.
हो, हो, बरोबर आहे सर. हो.
सहसा महाराष्ट्रातल्या साठ टक्के सोयाबीन ह्या जवळपास शेवटीच काढायला येणार आहे.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पोषक वातावरण देखील काढण्यासाठी एक आठवडाभर विश्रांती मिळणार आहे.
हं.
त्याचं संधीचं कसं करायचं हे आपला अपडेट देखील लाईव्ह आपण देणार आहोत. पण सगळ्यांनी तोडकर हवामान अंदाज या लाईव्हवरती यायचा आहे.
ओके, ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.